तुम्हाला माहिती आहे का राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांना सोशल मीडियावर किती लोक फॉलो करतात? राजकारणात पक्के मुरलेलं असं ज्यांना म्हटलं जातं अशा शरद पवार यांची सोशल मीडियावर किती हवा आहे? अहो, या मोठमोठ्या नेत्यांनी तर सोशल मीडियावरच्या फॉलोअर्सच्या आकड्यात कलाकारांना सुद्धा आता मागे टाकलंय. या मोठमोठ्या आणि महत्वाच्या नेत्यांचे सोशल मीडिया अकाउंट चांगलेच चर्चेतही राहिलेत. यातील महत्वाच्या नेत्यांमध्ये कोणता नेता सोशल मीडियावर हिरो आणि नेटकरांच्या आवडीचा आहे त्याच विषयावर आज आपण आजच्या व्हिडिओतून बोलणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या gheun taak या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसंच तुम्हाला काय वाटतं हे तुमचं मत कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. सध्या सोशल मीडिया खूप महत्त्वाची गोष्ट समजली जाऊ लागली आणि का नसेल म्हणा, कारण कमी वेळात कोणतीही गोष्ट लाखो लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सोशल मीडिया सर्वात महत्त्वाचं माध्यम आहे आणि त्यामुळे केवळ कलाकारच नाही तर राजकारणीही सोशल मीडियावर खूप ऍक्टिव्ह असलेले पाहायला मिळतात. त्यात आता विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना सोशल मीडियासारखी गोष्ट नाही जी उमेदवारांच्या प्रचारासाठी उपयोगाची ठरेल. त्यामुळे यंदा निवडणुकीचा प्रचार सोशल मीडियावर जोरदार पाहायला मिळाला. त्यामुळे ज्याचं सोशल मीडिया भारी त्याच्या फॉलोअर्सची लिस्ट ही मोठी अशी परिस्थिती समोर आली आहे. आज आपण पाहूयात की या मोठमोठ्या नेत्यांमध्ये नेटकरांची पसंती सर्वात जास्त कोणाला आहे आणि सोशल मीडियावर कोण खरा किंग आहे. devendra fadnavis. भारतीय जनता पक्षाचे devendra fadnavis हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. ते नागपूर साऊथ वेस्ट विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले महाराष्ट्राचे आमदार आहेत. एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदाला वयाच्या चव्वेचाळीसाव्या वर्षी मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे फडणवीस हे महाराष्ट्राचे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राचे अठ्ठावीसावे मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणजे विद्वत्ता आणि लोकप्रियतेचा मिलाफ साधणारे राजकीय व्यक्तिमत्व आहेत. त्यांचे फेसबुकवर नऊ पूर्णांक एक मिलियन फॉलोअर्स आहेत, इंस्टाग्रामवर दोन पूर्णांक एक मिलियन फॉलोअर्स आहेत आणि एक्स म्हणजेच ट्विटरवर पाच पूर्णांक नऊ मिलियन फॉलोअर्स आहेत. eknath shinde. एकनाथ संभाजी शिंदे महाराष्ट्र राज्याचे विसावे मुख्यमंत्री आहेत. दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस पर्यंत eknath shinde हे सार्वजनिक बांधकाम खात्याचे कॅबिनेट मंत्री होते. आनंद दिघे आणि eknath shinde हे नाव जून दोन हजार बावीस मध्ये झालेल्या राजकीय भूकंपानं महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या देशात पोहोचलं. shivsena सर्वोच्च स्थानी मानल्या जाणाऱ्या ठाकरे घराण्याला eknath shinde यांनी आव्हान दिलं आणि चाळीस आमदारांना सोबत घेऊन बंडाचं निशाण फडकावलं आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून खाली सुद्धा खेचलं. दोन हजार एकोणीस मध्ये भाजप आणि शिवसेनेनं युतीत निवडणूक लढवली. भाजपने मुख्यमंत्री पद अडीच अडीच वर्षासाठी वाटून घेण्याचा शब्द दिला होता म्हणत निकालानंतर शिवसेनेनं युतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग चार वेळा ते महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून आले आहेत. त्यांचे फेसबुकवर तीन पूर्णांक आठ मिलियन एवढे फॉलोअर्स आहेत, इंस्टाग्रामवर दोन पूर्णांक आठ मिलियन फॉलोअर्स आहेत आणि एक्स म्हणजेच ट्विटरवर एक मिलियन फॉलोअर्स आहेत.
ajit pawar. ajit pawar हे राष्ट्रवादी congress पक्षाचे एक राजकारणी आहेत. दोन जुलै दोन हजार तेवीस पासून ते महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री eknath shinde यांच्या मंत्रिमंडळात devendra fadnavis यांच्या समवेत उपमुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत. ते पाच वेळा उपमुख्यमंत्री झाले. दोन हजार बावीस आणि तेवीस या काळात त्यांनी महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेते म्हणून काम केलंय. तसेच बारामती लोकसभा मतदारसंघातून ते खासदार म्हणूनही काम केलेत. फेसबुकवर त्यांचे आठ लाख वीस हजार फॉलोअर्स आहेत. इंस्टाग्रामवर एक पूर्णांक एक मिलियन फॉलोअर्स आहेत आणि एक्सवर एक पूर्णांक सहा मिलियन एवढे फॉलोअर्स आहेत. राज ठाकरे. राज हे महाराष्ट्रातील राजकारणी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाच्या राजकीय पक्षाचे अध्यक्ष आणि संस्थापक आहेत. शिवसेनेचे प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ते पुतणे आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन केल्यानंतर त्यांनी आपल्या पक्षाचे धोरण महाराष्ट्र व मराठी भाषा आणि हिंदुत्व यांच्या भोवतीच प्रामुख्याने केंद्रित ठेवले. फेसबुकवर त्यांचे एक पूर्णांक एक मिलियन फॉलोअर्स आहेत. इंस्टाग्रामवर तीन लाख चौसष्ट हजार फॉलोअर्स आहेत, तर एक्सवर एक पूर्णांक आठ मिलियन फॉलोअर्स आहेत. शरद पवार. शरद गोविंदराव पवार हे चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्र्याऐंशी वर्षाचे शरद पवार हे पाच दशकांहून अधिक काळ राजकारणात कार्यरत आहेत. तसेच नरसिंह राव यांच्या मंत्रिमंडळात संरक्षण मंत्री म्हणूनही आणि मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री म्हणूनही त्यांनी काम केलंय. भारतीय राष्ट्रीय congress पासून वेगळे झाल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी congress पक्षाचे ते माजी अध्यक्ष, तर राष्ट्रवादी congress पक्ष शरदचंद्र पवार गट पक्षाचे ते विद्यमान अध्यक्ष आहेत. फेसबुकवर यांचे नऊ लाख तेरा हजार फॉलोअर्स आहेत. इंस्टाग्रामवर आठ लाख नव्वद हजार फॉलोअर्स आहेत, तर एक्सवर दोन पूर्णांक नऊ मिलियन एवढे फॉलोअर्स आहेत. तुम्ही सोशल मीडियावर या सर्व नेत्यांपैकी कोणाला फॉलो करत आहात आणि यातील कोणता नेता तुम्ही सोशल मीडियाचा किंग समजता किंवा तुमच्या लेखी कोणता नेता सोशल मीडियावर सर्वात जास्त ऍक्टिव्ह आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.